व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे मतदार बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, निवडणुकीची सुरुवात झाली, अंतिम टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे. मला बरं वाटलं की काल एक मोठी सभा होऊन गेली. त्या सभेला आलेल्या आमच्या महिलांना माहितीच नव्हतं का ही सभा कोणाची होती. शरद तेली आणलेत का तुम्ही? अशी ते त्या महिलांना ज्या वेळेला पैसे कबूल करून आणले, त्या टायमाला तिथं सभा झाल्यावर ते शिव्या द्यायला लागल्या की आम्हाला कथोरे साहेबांची सभा आहे हे आम्हाला माहित होतं, म्हणून आम्ही तुमचे पैसे घेतले, आम्ही आलोच नसतो. काय परिस्थिती, कोण उमेदवार? सध्या दोन ठेकेदारांनी चालवलेला हा उमेदवारीचा खेळ मतदारसंघात मांडलाय. एक आपल्या इथलं, एक पार्सल तिकडचं आणलंय. आता ही पार्सल वाढवलेत कोणी? तिकडचं पार्सल पण मीच वाढवलंय आणि इकडचं मीच वाढवलंय. मगाशीच सांगितलं की ज्या दिवशी माझा चष्मा खाली जाईल ना, त्या टायमाला किसन कथोरे कोण आहेत ना, ही माझी जनता ठरवेल आणि मला निवडून देतील. 4 वर्षाचा विक्रम करणारे माझ्या समोर तुम्ही आहात. चांगल्या विचारातून घडवलंय तुम्ही. कोणाच्याही स्वप्नात नव्हतं की महाराष्ट्रामध्ये एवढ्या मताधिक्य मिळणारा आमदार घडवणारे तुम्ही तयार होणार आहात. ग्रामीण भागामध्ये कदाचित होऊ शकतंय, शहरी भागात होत नाही, पण ते तुम्ही घडवलंय. या मतदारसंघाची रचनाच भौगोलिकदृष्ट्या खूप वाईट आहे. या उमेदवाराला अजूनही कळणारच नाही नगर परिषद काय आहे ती. यांना फक्त यांच्या ठेकेदारावर चाललेलं आहे. काही नाही, 25 तारखेच्या नंतर मी एक फक्त पासपोर्टची माहिती मागवणार आहे, दुसरं काहीच मागवणार नाही. आणि इतिहास सगळा पासपोर्टचा काय आहे तो सगळा तुमच्या समोर आणून ठेवणार आहे. काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. ज्यांना कोणाला दमबाजी करण्याची हिंमत असेल ना, तर किसन कथोरे आपल्यासाठी सदैव उभा आहे. माझ्या तोंडात हे शब्द कधी आले नाही.
आणि जे माझ्याशी आजपर्यंत लागलेत ना, ते नेस्तानाबूत झालेले आहेत. नावं पण मी घेऊन सांगणारा माणूस आहे तसा, आणि वेळ आली तर सांगेन सुद्धा. मला मी वाढलोय ना, ते तुमच्यामध्ये वाढलोय. माझ्या बदलापूरकरांनी माझ्यावर प्रेम केलंय ना, ते संस्कार वेगळे आहेत. बदलापूरची ही संस्कृती होऊ देणार नाही. माझ्या महिलांनी, माझ्या भगिनींनी माझ्यावर भावासारखं, मुलासारखं प्रेम केलेलं आहे. कधीच तोंडातून असा अपशब्द माझ्या निघत नाही. पण गेल्या 4-6 दिवसापासून मला स्वतःला वाटायला लागलं की माझ्या बदलापूरचं भविष्य काय. असल्या विचाराची माणसं जर वाढवली तर त्याचा पश्चाताप काय होतो, तर मला स्वतःला वाटायला लागलं की माझी चूक कुठेतरी मला कबूल केली पाहिजे आणि तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेल. चांगल्या विचाराची तुम्ही माणसं आहात, विकासाला लक्ष करून तुम्ही मतदान करणारी माणसं आहात. 20 वर्षामध्ये तुमच्या आमदारावर असा कोणी बोट दाखवलं नाही की ठेकेदार आहे का, भ्रष्टाचार केलाय का, वाईट कुठल्या महिलेच्या बद्दल शब्द काढलाय का, काही अनैतिक संबंध केलेत का. सिंगल आरोप नसलेला आमदार तो तुम्ही बदलापूरकरांनी, माझ्या भगिनीने घडवलेला आहे आणि मला तो अभिमान आहे. माझा वाटतंय मला माझ्या भगिनींची इज्जत जर कोणी विचारापूर्वक करत असेल तर या बदलापूरमध्ये ते कदापि मी चालू देणार नाही. निश्चितपणे तिच्या खंबीर पाठीशी उभा राहणारा तुमचा भाऊ म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. हे विचार आम्हाला बदलले पाहिजे. सगळे सातबारे जर काढले ना मी, तर त्याच्यावर पीक पाणी कोणाकोणाचे येत नाही इथपासून सगळं सांगेन. आणि ते सातबारे सोपे नाहीत. त्या सातबाऱ्यांच्यावर ज्या पीक पाण्या आहेत ना, त्या कशा लागल्या त्याच्या सगळ्या माहिती माझ्याकडे समोर आहे. या उमेदवारांची परिस्थिती काय तुम्हाला माहित नसेल. मुरबाडला एक कॉलेज चालतंय, जे कॉलेज या राज्याचे महसूल मंत्री होते कैलासवासी शांताराम भाऊ घोलप यांनी तालुक्यातून गावागावामध्ये लोकांच्या समोर हात पसरून निधी गोळा केला आणि कॉलेज उभं केलं. यांच्या वडिलांनी ते हडप केलं. हडप नुसतं केलं नाही, त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांच्या शिष्यवृत्तीच्या वृत्ती 1 रुपया कधी मिळाला नाही. त्याची मी सगळी माहिती काढून ठेवलेली.
मला कोणाचं कधीच वाईट वाटत नाही, पण मी असा नका समजू, प्रत्येकाचे सातबारे काढून ठेवलेले आहेत आणि या उमेदवाराचा पण सातबारा 25 तारखेच्या नंतर जनतेसाठी खुला करणार आहे आणि तो त्यांना समजेल का मग कथोरे काय आमदार आहे. हे सांगतात विकास कुठं झाला. हा, त्यांना विकास कळतो तो फक्त टक्केवारी खाण्याचा, काम न करता पैसे काढण्याचा. मला माझा विकास पाहिजे, तो माझ्या सर्वसामान्य महिलांना, माझ्या नागरिकांना, माझ्या बंधूंना एक चांगल्या प्रकारचे रस्ते दिले पाहिजेत, चांगल्या प्रकारच्या सुविधा दिल्या पाहिजेत, चांगल्या प्रकारचे काही मार्ग काढले पाहिजेत. आज बदलापूर बदलत आहे. या बदलणाऱ्या बदलापूरचे तुम्ही साक्षीदार आहात. काय होतं बदलापूरला? आज इथेसे बरेचसे आमचे या बदलापूरमधले प्रमुख आहेत. एक वेगळ्या विचारातून बदलापूर घडवण्यासाठी तुमच्यासाठी 20 वर्षाचा प्रवास माझा आहे. मला कधीच दुःख वाटलं नाही कोणाकडे जायला, कधीच त्याचा मला असा गर्व झाला नाही. माझ्या सोसायटीवाल्यांनी निरोप दिला की सत्यनारायणची पूजा आहे, आमदार त्या ठिकाणी हजर असतो. माझ्या सोसायटीमध्ये, माझ्या नागरिकांच्या मध्ये कुठं दुःखद घटना घडली त्या ठिकाणी आमदार हजर असतो. कोणाचं लग्न असेल त्या ठिकाणी हजर असतो. मी जात पाहिले नाही, पक्ष पाहिला नाही, कुठल्याही प्रकारचा विचार पाहिला नाही. मी फक्त पाहिलाय की माझ्यावर प्रेम करणारा माझा या भागातला नागरिक हा माझाच आहे, मी त्यांच्या परिवारातला आहे आणि माझी जबाबदारी आहे की या परिवाराला कोणी असं बोलता कामा नये की तुमचा आमदार भ्रष्टाचारी आहे, तुमचा आमदार कुठेतरी चुकीच्या मार्गातला आहे. एक चांगल्या विचारातून घडलेला तुम्ही तुमचा मुलासारखं मला वाढवलं आणि आज मला पुन्हा पाचव्यांदा महायुतीतली संधी मिळाली. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांनी ठामपणे विश्वासाने मला उमेदवारी दिली महायुतीचं, म्हणून मी तुमच्या समोर आज आशीर्वाद मागण्यासाठी उभा आहे. या शहरातले प्रकल्प तुम्हाला माहिती आहेत. आपण तुम्ही खरं म्हणजे या भागाला रेल्वे स्टेशन पासून अंतर आहे. आपल्यासाठी नवीन खरं म्हणजे केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेबांनी बदलापूरसाठी वरदान एक रस्ता दिलेला आहे, वडोदा एक्सप्रेसचा. त्या रस्त्याचा वैभव आपल्या बदलापूरकरांसाठी खूप चांगलं होणार आहे. ट्रेनला जाणार असाल आपण तर 1 तास 20 मिनिटं, स्लो ट्रेनने गेलो तर आपण 1 तास 40 मिनिटं. पण शिरगावकर टनेल आपला 31 मार्चला पूर्ण होईल, 25 जुलैला रस्ता खुला होईल आणि त्यानंतर आपला शिरगावकर सीएसटीला जायला बाय रोड 40 मिनिटामध्ये जाईल, 45 मिनिटं लागणार नाही. हे घडलंय आणि हे काय आपोआप आलं नाही.
अरे, यांना माहितीच नाही त्या विकासाची दिशा काय असते. त्या गल्ल्यातल्या गटार गडप करणाऱ्यांच्या नादी लागून आपण कधीही सुखी होणार नाही. आपल्याला विकासाची दिशा दूरदृष्टी ठेवून करण्याची गरज आहे. केवळ तेच नाही, वाशीला जायचं असेल तर आपल्याला किंवा मुंबईला जायचं असेल शिलफाटा मार्गे, तर चार ठिकाणी आपल्याला ट्रॅफिकला सामोरं जावं लागतंय. नेवाळी, काटई, लोढा आणि शिळफाटा. तास, सव्वा तास, दीड तास लागतो, 3.5 तास मुंबईला जायला लागतात. नवीन रस्ता एक आपण टाकला, वाशी तळोजा मलंगगड आनंदनगरच्या मागच्या बाजूने, आपल्या बाजूनीच मोहपाड्यावरून 8 लेनचा रस्ता टाकलाय. 10,800 कोटी रुपयाचा त्याला मंजुरी झालेली. जरा यांना सांगा की विकास काय असतो तो जरा एकदा माझ्या व्यासपीठावर या. या उमेदवारांनी तर माझ्या व्यासपीठावर नाही, माझ्या व्यासपीठाच्या खाली येऊन ऐकावं. त्यांची लायकी नाही माझ्या व्यासपीठावर येण्याची. 10,800 कोटीचा रस्ता झाल्यानंतर शिरगावकर 20 मिनिटामध्ये वाशीला पोहोचतील, 25 मिनिटं लागणार नाही. केवळ रस्त्यांचं झालं असं नाही, मेट्रोचं जाळं सुद्धा आपण बदलापूरला आणतो. मेट्रो 14 आपली मंजूर आहे, तिच्या निविदा कधी निघू शकते. कांजूरमार्ग, ऐरोली, शिलफाटा, बदलापूर ही मेट्रो तुमच्या उशाला येते शिरगावकरांच्या. शिरगावकर नशीबवान आहेत. सगळ्यात टॉप लेवलचा जर विभाग पुढे डेव्हलप होणार असेल तर तो या परिसरातला होणार आहे आणि बदलापूरचं वैभव आपल्या या भागामध्ये उभं राहणार आहे. एमएसईबीचा लपंडाव आपल्याला सध्या त्रासदायक आहे. आपण त्यासाठी पर्याय काढला. या राज्याचे उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एक प्रस्ताव दिला की आम्हाला टाटाचा सप्लाय द्यावा. त्यांनी तात्काळ तो मंजूर केला. आपल्याच बाजूला आपण टाटाच्या सप्लायसाठी जागा देतोय, आपण विकत जागा टाटाला देतोय आणि त्याचा फायदा बदलापूरकरांना होणार आहे. टाटा फक्त आणि फक्त अंबरनाथ नाही, बदलापूर नाही, उल्हासनगर नाही, कल्याण नाही, सगळ्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, कुठेही सप्लाय दिला नाही. एकमेव सप्लाय टाटाचा येईल तो माझ्या बदलापूर शहरासाठी येईल. कुठेही दुसऱ्या ठिकाणी मंजुऱ्या दिल्या नाही. हा चांगला विचार खऱ्या अर्थाने आम्हाला घेतलं पाहिजे. हॉस्पिटलची आपल्याला अडचण होती. मगाशी ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितलं, 200 बेडचं हॉस्पिटल आपलं मंजूर झालं, त्याचा GR निघाला. जागेचा प्रश्न आला होता. आमच्या जावयाला सांगितलं की इथे एक रिझर्वेशन आहे. त्यांनी तत्काल त्याला होकार दिला आणि ती जागा हॉस्पिटलसाठी दिली. तुमच्याच बाजूला इथं 200 बेडचं हॉस्पिटल होत आहे आणि बदलापूरकरांना एक चांगला दिलासा त्या ठिकाणी तयार होत आहे. असे विविध उपक्रम करत असताना अजूनही खूप काही चांगल्या प्रकारचे आहेत.
आमची मुलं शिकण्यासाठी आम्हाला अभ्यासिका तयार करण्याची गरज आहे. या भागामध्ये आपण एक अभ्यासिका घेतलेली आहे. UPSC, MPSC centre त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या एखाद्या एजन्सीला ते देऊन आमची मुलं त्या ठिकाणी बाहेर कुठं जाण्यापेक्षा बदलापूरला शिकावी, चांगल्या प्रकारचा त्यांना दर्जा मिळावा आणि कदाचित एखादा मुलगा किंवा मुलगी माझ्या बदलापूरमधली IAS IPS झाली तर त्याच्यासारखा आनंद मला दुसरा कुठला नसणार आहे. आणि म्हणून ही मुलं घडण्यासाठी एक चांगले विचार घेऊन आम्ही करतो. पलीकडच्या बाजूला आमच्या राजेंद्र घोरपडेने सुरू केले. आशिष दामले यांनी सांगितलं की सामाजिक बांधिलकी काय असते. मी मगाशी तिथं सांगितलं, तुमच्या सगळ्यांच्या पुण्याने माझ्या विधवा भगिनी ज्या आहेत त्यांच्या मुलीचं कन्यादान करायला खूप अडचणी निर्माण होतात. मी त्याची सुरुवात केली आमदार कन्यादान योजना. दरवर्षी 200-250 जावई मला मिळतात. तुम्हा सगळ्यांना एक किंवा दोन जावई असतील, मला 3500 जावई आहेत. आणि म्हणून आमच्या जावयांचा नंबर सुद्धा त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे निश्चितपणे एक प्रेम जिव्हाळा काय असतो हे माझ्या आयुष्यात मला खूप मिळालं आहे. राजकारणाच्या पलीकडे घडलेला मी एक कार्यकर्ता आहे. 20 वर्षात कधीही असा आरोप झाला नाही, भ्रष्टाचार नाही किंवा कुठलाही प्रकार नाही. फक्त माझ्या लोकांच्या बरोबर जिव्हाळ्याचे संबंध ठेवणारं काम माझ्या हातातून घडो हीच तुमच्याकडे मी प्रार्थना करतो. 20 वर्षाचा कार्यकालानंतर पुन्हा मला जे उमेदवारी दिले, या उमेदवारीच्या बाबतीत मी तुम्हाला विनंती करेल, आपण सगळ्यांनी, माझं नाव 1 नंबरलाच आहे, 1 नंबरच्या नावाच्या समोर कमळ निशाणी आहे. सर्वांनी ज्या माझ्या माता भगिनी इथं उपस्थित मोठ्या संख्येने आहेत, माझे बंधू आहेत, वडीलधारी मंडळी आहेत, सगळ्यांनी जाऊन सकाळीच मतदान करून मला आशीर्वाद देऊन खऱ्या अर्थाने पुढच्या 5 वर्षाचं तुमचा एक दिवस माझी 5 वर्ष हेच तुमच्यासाठी मी देतो. जे मागाल ते इथं आणण्याचं जर राजन घोरपडे यांनी जे काही प्रस्ताव काढले, आमच्या प्रवीण राऊतनी प्रस्ताव टाकला, त्याला निश्चितपणे होकारच असेल, नकार हा शब्द माझ्या कधीही डायरीत नाही. होच बोलत असतो आणि ते पूर्ण करत असतो. तोच विश्वास पुन्हा एकदा आपण मला द्यावा आणि खऱ्या अर्थाने आशीर्वाद देऊन विजयी करावं, विक्रम करावं हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.